जागा ठार करा. कारण का की काय अवस्था होती तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितले, हे मी सांगायची काहीच गरज नाहीये साहेब. तुम्ही काहीतरी करा, नाही तर आम्हाला तर काहीतरी करू द्या. हा, तुम्ही काहीतरी बोला ना साहेब, प्लीज काहीतरी बोला. तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे. जे अजून तिची आई आहे ना, आई भाकरीचा का अन्नाचा कण सुद्धा अजून खात नाही साहेब. तुम्ही याला जागेवरच घालवा. तुम्हाला नसन जमत तर आम्ही करतो.
नाही नाही, रस्ता बंद करा.
नाही नाही.
अशोक.
तसा जाऊनच देणार नाही. करायचं हा तेच.
ऐका जरा. 2 मिनिटं, 2 मिनिटं.
नाही नाही, ते नाही नाही,
काय तर तुम्ही करा, नाही तर तुम्हाला समजत आम्हाला सांगा ना सर.
शूट करा तुम्ही, तसं लावून नाही देणार.
हा, नाही नाही जाऊ
करा, नाही नाही.
नाही, मला काय म्हणायचं,
बर का.
नाही हो,
लागलं
मी तुम्हाला
दरवाजा लावू नका, थांबा हो.
ऐका तुम्ही.
हात जोडून विनंती करते साहेब.
नाही नाही, जमणार नाही. तुम्ही तुम्ही शूटची परवानगी आणा.
परिस्थिती तुम्ही बघितली का नाही? परिस्थिती तुम्ही बघितली का नाही सांगा फक्त.
तुम्ही एवढ्या दिवसात शूटची परवानगी का नाही आणली ते सांगा.
हा हा,
तुम्ही एवढ्या दिवस शूटची परवानगी का नाही आणली? तुम्ही उमरतला शूटची परवानगी आणली, पिंपरी पेंढारला आणली, मग इथं का नाही? इथं का नाही? तिकडं इथं लहान मुलाचा बळी गेलाय, तुम्ही का नाही गेला ते सांगा. साईडला साईडला तो नाही, विषय तो नाही.
कॅमेरा नव्हता लावला तुम्ही.
मग तुम्ही त्यांच्या याच्यावरून तोच बिबटे कशावरून
मारा त्याला,
ऐका तुम्ही. तुम्ही परवानगी आणा, परवानगी आणा तुम्ही.
इथंच मारा त्याला.
हे बघा, त्या आईचा जीव पाहा तुम्ही.
तुम्ही सत्य परिस्थिती शेवटपर्यंत पाहिली सर?
मारा याला इथंच, इथंच मारा.
नाही पाहिले का साहेब सांगा.
माझी देखल पांढऱ्या बांधायला पांढऱ्या मारा, इथंच मारा पहिला. माझी देखल मारा, माल दे मारायला त्याला, पण माझ्या बाळ त्याला ऐकायला ना माझी देखलच मारा.
बाई चान्स आहे साहेब. ही तो जर तिथं असताना ही वाघीण वाघीण दुसऱ्या लेकराला तिची तिने ना लढली असती.
माझा बाण्याला त्याला
तुम्ही हे करा, नाही तर तुम्हीच काय करा.
नाही नाही, तुम्ही पहा ना, त्या
आम्हाला तर
माझी देखलच मारा.
त्या आईचा जीव बघा. तिच्या आईने स्वतः उचलून आणलाय.
हा.
नाही नाही, गाडी दरवाजा नका लावू, दरवाजा लावू नका.
हो, 2 मिनिटं. हो, नाही नाही,
माझ्या बाळाला.
नाही, दरवाजा लावणार नाही.
तुम्ही ऐकत नाही आमचं ऐका.